कर चालू. नमस्कार मित्रांनो, मी sarpmitr taraprasad joshi. आज आपल्याला हा नाग म्हणजेच कोबरा, इंग्लिशमध्ये कोबरा म्हणतात, मराठीमध्ये त्याला नाग म्हणतात. हा नाग कमीत कमी 2-3 महिन्याचा आहे. हा आपल्या पाथर्डीतील प्रतिष्ठित व्यक्ती Dr. कुलकर्णी यांच्या घरामध्ये होता. त्याला आम्ही सकाळी रेस्क्यू केलाय, पकडलाय. त्या सापाबद्दल थोडीफार माहिती सांगतो. हा साप खूप विषारी आहे. हा जर चावला तर कुठल्याही बाबाकडे न जाता, हे बघा याच्यामध्ये व्हीचा आकार आहे पाठीमागे, तो आता तयार झालेला आहे चावण्यासाठी. हा फडी काढून संकेत देतो अगोदर, माझ्यापासून दूर राहा. हा साप इतका विषारी आहे की याच्या एका बाईटमध्ये माणूस मरेल. कदाचित जर कोणाला जर हा साप चावला तर बाबाकडे, तांत्रिक मांत्रिककडे न जाता सरळ आपण हॉस्पिटलमध्ये जाणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण पहिले फर्स्ट एड करायला हवं. अर्धा एक तासात जर वेनम नाही भेटलं तर माणूस दगावण्याची शक्यता आहे. साप चावलेल्या माणसाला घाबरून न देता त्याला व्यवस्थित शांत करणे आणि जितक्या लवकरात लवकर होईल तितक्या लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये नेणे गरजेचं आहे. आता ह्या सापाला आपण फॉरेस्टमध्ये सोडत आहोत.